नाही नव त्याला माझा कन्या आंबिल्याचा प्रसाद मिळणारच नाही, पण ज्याचं माझं नातं आहे नव त्याला माझा प्रसाद मिळल्या बिगर राहणार नाही. तुमचं आणि आमचं नातं त्या मामाशी, म्हणून आज तुम्ही आम्ही ह्या भंडाऱ्यामध्ये आहोत. आणि ते भाग्य, कारण ज्याने ज्याने मामाच्या भंडाऱ्यातला प्रसाद सेवन केला त्याचा त्याचा काळ नाहीसा झाला. अध्यक्षांना तेवढं खाली नाही, अध्यक्षांना तेवढं खाली घेऊन जावा, अध्यक्ष घेऊन जावा. हा बाबा बसा, बाबा बसा बसा, नाहीतर अध्यक्ष आमचं सरकार पाडत्याल सगळं. असू द्या, काय बोल नका, बसवा तिथं. हा बोला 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 मामाच्या नावानं. 1892 ला अवतार, 1966ला समाधी, 74 वर्षाची भ्रमंती. अरे आदमापूर आणि अक्कोळचं गाव जर बघितलं ना, फक्त आणि फक्त 30-35 किलोमीटरचं अंतर, पण एवढं अंतर चालायला या भगवंताला 74 वर्ष लागली. काय केलं असेल हो या भगवंताना या 74 वर्षामध्ये? हे माई दादा सांग, ऐका, मी मगाशी सांगितलं, या परमेश्वराने एवढं कष्ट केलं, एवढं राबलाय ना, अरे राबणं सांगायला लागलं तर डोळ्यातलं पाणी थांबत नाही हो. या मामानं लहान वय 8 वर्ष चंदूलाल शेठच्या इथं सालं घातली. हाताला फोड येईपर्यंत देव काम करायचा हो, हाताला फोड येईपर्यंत काम करायचा. काय कमी ह्या मालकाला आहे? विश्वाचा मालक आहे माझा देव, तरी सुद्धा चंदूलाल शेठच्या इथं सालं घालतोय या भगवंताला. हे माई दादांनो, चंदूलाल शेठच्या इथून मामा आला, भ्रमंती केली, या भूतलावरती तीर्थयात्रा केली या भगवंतानं. वय वर्ष साधारणतः 18-19. तुम्ही अक्कोळला गेलाय का? कुणी अक्कोळला गेलात? अक्कोळला गेले त्यांनी हातवर करा, माझ्या ताईंनो दादांनो हातवर करा. ए ऐका, अक्कोळला गेला नाही ना तर जा अक्कोळला. का देव कळायचा आहे ना आपल्याला, अक्कोळला जा. आणि ये माही, त्या अक्कोळला गेल्यानंतर रोड क्रॉस करून शाळेच्या पुढं आलात ना, शाळेच्या पुढं आलात ना, फक्त त्या शाळेच्या ग्राउंडमध्ये थोडा वेळ थांबायचं दादांनो, आणि त्या मातीला विचारायचं, सांगणार रे माझा मामा कसा होता. तिथल्या दगडांना विसरायचं, सांगा ना रे माझा मामा कसा होता. ती सांगतील, बाबांनो काय रे सांगू, ए दादा काय सांगू रे तुझ्या मामाविषयी. अरे या जागेवरती तुझ्या देवाला मायापानं मार मार मारलं होतं रे. कष्ट सांगेल ती भूमी. ए बस दादा, ए बस, ए बाळा बस. कष्ट सांगेल. तिथून पुढे गेलात ना चंदूलाल शेठच्या वाड्याकडे जाताना, हे माई दादांनो, चंदूलाल शेठच्या वाड्याकडे जाताना त्या चावडीवरती जा, ऐका, चावडीवरती जा आणि त्या चावडीच्या मधल्या खांबाला फक्त हात लावा, कळकळून मिठी मारा आणि त्या खांबाला विचारा, रे आमचा मामा कसा होता? तो खांब सांगेल, अरे बाबा काय विचारतोस रे. ए माई, खऱ्या अंतकरणानं दादा, खऱ्या अंतकरणानं जर विचारलं ना त्या खांबाला, त्या खांबातून सुद्धा अश्रू वाहतील हो. आणि तो खांब सांगेल, अरे काय विचारतोस, 18-19 वर्षाचा तुझा देव या चावडीवरती तुझ्या देवाचा न्याय निवाडा मांडला, अख्खं गाव बघायला आलं. बाळूचा न्याय निवाडा, बाळूचा न्याय निवाडा म्हणून अख्खं गाव आलं रे. आणि लग्नासाठी न्याय निवाडा मांडला आणि लग्न करणार नाही म्हणून सांगितलं. अरे अरे याच खांबाला तुझ्या देवाला बांधलं, अख्ख्या गावासमोर मायापानं काठीनं मारलं रे, एवढं कष्ट घेतलं रे देवा. तिथून पुढं गेलात ना हे दादांनो, तिथून पुढं गेलात ना चंदूलाल शेठचा अक्कोलचा वाडा दिसेल. चंदूलाल शेठचा अक्कोलचा वाडा दिसेल ग ताई. हे दादा, अक्कोलचा वाडा दिसेल. त्या वाड्यात पाऊल टाकण्याच्या अगोदर फक्त त्या वाड्याकडे बघा आणि विचारा, ए वाड्या, त्या दगडांच्या भिंतींना विचारा, त्या लाकडाच्या दरवाजाला विचारा, कसा राहिला रे 4 वर्षे माझा देव तुझ्या हित. त्या वेळेला ती वाडा सांगेल, ती भिंत सांगेल की हे बाबा काय सांगतोस, अरे तुझ्या देवाला झोपायला दिलं नाही का हातरायला दिलं नाही. हे आवाज कमी करू नका दादा, कुठला माईकचा आता. ती भिंत सांगेल, ती दगड सांगतील, तो वाडा सांगेल, ए ताई, हे दादा, अरे याच वाड्यामध्ये तुमचा देव राबला आणि चंदूलाल शेठच्या आईनं देवाला झोपायला, तुमच्या मामाला झोपायला साधी वाकळ दिली नाही, पांघरायला पांघरून दिलं नाही. अरे झाडाचा पाला तोडला रे आपल्या देवानं, खाली हातरला देव त्याच्यावरती झोपला ग बाई. पडक्या गोट्यामध्ये देवाला ठेवलं, जेवायला फुटकं ताट दिलं, त्या ताटामध्ये भाजी आम घेतली तर खाली जायची, धोतराचा सोगा फाडला देवानं, कसा कसा पाण्यामध्ये धुईचा आणि त्यात गोळा घालायचा आणि फुटक्या ताटामध्ये जेवायचा. एवढं कष्ट आहे रे देवाचं. देव साधा वाटला, सहज वाटला का रे?
त्या चंदूलाल शेठच्या इथं देव राबतोय, कष्ट करतोय. आणि कष्ट करताना त्या भगवंताला 3 दिवस उपाशी राहावं लागलं रे. 3 दिवस माझा देव उपाशी राहिला का? फुटकी थाळी दिली नाही. 3 दिवस उपाशी ठेवलं देवाला. अन्न नाही, पाणी नाही, पण 3 दिवस राबला. कुणासाठी उपाशी राहिला कधी विचार केला? हे माई दादांनो, अरे कधी विचार केला कुणासाठी राबला, कुणासाठी उपाशी राहिला? आज मामाच्या आदमापुराच्या मंदिरात जा, पोटभर जेवण करून येताल. आज मेतक्यात जावा, पोटभर जेवण मिळेल. अरे 19 पालख्या 4 राज्यामध्ये भ्रमंती, त्या पालखीवरती जा, पोटभर जेवण मिळेल रे. कुठल्याही वेळेला जा, कधी बिना अन्नापानाचा माघारी येणार नाही. तो देव तुम्हाला मला पोटाला मिळावं म्हणून स्वतः उपाशी राहिला. ए पोरा, हे बस खाली, बस खाली. स्वतः उपाशी राहिला. ती पोरग थांबवा जाग्यावर, थांबवा ती जाग्यावर, बस खाली, खाली बस, बस खाली. स्वतः उपाशी राहिला. 3 दिवस अन्न नाही, पाणी नाही, आणि देव राबतोय, सालं घालतोय दुसऱ्याच्या हित. कोणासाठी केलं असेल हा कधी प्रश्न विचारला का मनाला? अरे जगाचा मालक आहे, काय कमी आहे त्याला? अख्खं ब्रह्मांड त्याच्या हातामध्ये, तरी भोग भोगतोय का? त्या कलियुगात ही माझी लेकरं सुखाने नांदावीत, त्यांना सुख मिळावं, त्यांचं गाऱ्हाणं मला ऐकायचं म्हणून तपश्चर्या करतोय हो. ह्याच्या पलीकडे सांगू ताई, ए आई ताई ऐक, तुम्ही आम्ही त्या देवाला गाऱ्हाणं सांगतो, पण त्याचं गाऱ्हाणं ऐकणारं कुणी नव्हतो, कुणी नव्हतं. हलसिद्धनाथाला सांगायला गेला गाऱ्हाणं, नाही सांगितलं. हलसिद्धनाथ सांगितलं, बाबा तुला करावं लागेल रे. साल 1923, सत्यवा माता 7 महिन्याची गरोदर आहे. कृष्णाबाई शिरवाडकराचं रान, सेनापती कापसी जवळचं गाव बाळेगोल कापसी, त्या ठिकाणी त्या रानामध्ये बकरी आहे आणि सत्यवा माता 7 महिन्याची गरोदर आहे आणि देवाच्या चेहऱ्यावरती चिंता आहे. माझा परपंचा वाढला, माझा वंश जन्माला आला तर जगाचा परपंचा कसा होणार? आणि फेब्रुवारी महिना शिवरात्रीला अक्कोळची यात्रा आहे. त्या यात्रेमध्ये सत्यवा मातेला जायचं नाटक केलं, दोघांनी भांडण केलं. पण त्याच्या अगोदर आदल्या दिवशी हा देव सत्यवा मातेला आवाज देतोय, सत्ये. तशी सत्यवा माता बाहेर आली. सत्यवा माता बाहेर आली, देव समोर उभा आहे, हातामध्ये काठी, खांद्यावरती कांबळ आहे, कमरेवरती हात दिलाय आणि सांगतोय, सत्ये मी अवताराला आलो, तू अवताराला आली, कशासाठी तुला ठाव आहे नव? अरे जगाचा परपंच तुला मला करायचा आहे, पण तू आणि मी जगाचा परपंच सोडून आपला परपंच करायला लागलो. सत्य वेळी सावध नाही झालं तर अनर्थ घडेल. त्यावेळेला सत्यवा माता विचारती, ताई काय करावं लागेल मला? त्यावेळेला देव सांगतो, सत्य तुला अग्नी परीक्षा द्यावी लागेल. काय करावं लागेल वो? हे ब्रह्मांड नाही का, काय करावं लागेल? काळा कुट्ट अंधार आहे वो, सगळे देवदेवता जागे, पांडुरंग जागा आहे, लक्ष्मी माता, सगळे देवदेवता जागे आहेत. आणि सांगती, देव सांगतो तुला सत्य अग्नी परीक्षा द्यावी लागेल. सांगितलं, देवा काय करावं लागेल? त्यावेळेला सांगू लागला देव, सत्य तू आणि मी जगाचा परपंच करायला आलो, आपला परपंच वाढवायला लागलो, अनर्थ घडेल. सत्य तुला मला आपला परपंच करताच येणार नाही. अरे तू आणि मी जर परपंच करायला लागलो तर जगाचा परपंच उघड्यावरती पडेल. सत्य त्यासाठी तुला आणि मला स्वतःच्या परपंचाची राख रांगोळी करावी लागेल. आणि मग देव सांगतोय, सत्य तुझ्या पोटामध्ये वाढत असलेला माझा वंश माझ्या कुळाचा वंश आहे, त्या वंशाला ज्या जगदुनियामध्ये धरणी माईच्या उदरामध्ये सांभाळायला द्यावा लागेल. कानावरती हात ठेवलं, सांगितलं, हे देवा ही अग्नी परीक्षा मला नको, मला आई होऊ द्या, मला माझ्या लेकराला बघू द्या. आणि देव सांगतोय की तुला आई होता येणार नाही, तुझं लेकरू धरणी माईच्या कुशीमध्ये गाडावं लागेल, गर्भपात करावा लागेल. कशासाठी? तुमच्या आमच्या परपंचासाठी, तुमच्या आमच्या सुखासाठी. आणि ह्या भगवंतानं भल्या पाटे स्वतःच लेकराचा गर्भपात केला आणि धरणी माईच्या कुशीमध्ये गाडलं आणि तुमचा आमचा परपंच निहाळायला लागला. सत्यवा सत्यवा मातेला सांगितलं, सत्य तुझा रस्ता वेगळा, माझा रस्ता वेगळा, तू तुझ्या रस्त्यानं जा, मी माझ्या रस्त्यानं जा. अरे माई दादांनो, तुमच्या आमच्या परपंचासाठी स्वतःच्या परपंचाची राख रांगोळी करणारा, तुमच्या आमच्या सुखासाठी, तुमचं आमचं घराणं ऐकण्यासाठी स्वतःच लेकरू धरणीमाईच्या कुशीमध्ये गाडणारा कलियुगातला एकमेव देव म्हणजे माझा बाळूमामा आहे. अपार कष्ट आहेत रे, अपार कष्ट आहेत. हे कष्ट सहज नाही, म्हणून देव कळला पाहिजे. म्हणून एक सांगतो, देव इतका मोठा आहे ना, तुमच्या आमच्यासाठी राबायसाठी स्वतःच वाटोळं करून घेतलं. सत्यवा मातेनं धरणी पिटली, मोठ्यानं आक्रोश केला, नाही ऐकलं देवानं. पण त्या देवाची सेवा तुम्ही आम्ही खऱ्या मनानं केली पाहिजे, सत्यानं केली पाहिजे.
कपाळाला भंडारा लावतो ना, ऐका हे दादांनो ऐका, अरे कपाळाला भंडारा लावलेला माणूस जरी दिसला ना, सहज हात जोडला जाता तो, सहज मनोमन त्याला नमस्कार केला जातो. तो माणूस आपल्याला सुद्धा मामासारखा दिसतो. एवढी भावना लोकांची आहे. कसं राहिलं पाहिजे लोक. तो देव आठवा, देवानं अफाट राबला. अरे साल 1900 मध्ये लखाप्पा बेकिरेचा जन्म आहे. पैलवान करणारा केरूर गावातला लखाप्पा. त्या लखाप्पानं गरीब परिस्थितीत एक चुलता रामा बेकिरे, रामा बेकिरे लखाप्पाला 3 भाऊ 1 बहीण, मोठं कुटुंब, आई बाप. वडिलाचं नाव बाळाप्पा, आईचं नाव अवनाई. परपंच वाढीला लागलेला आहे. त्या थोरला पोरगा लखाप्पा, गरीब परिस्थिती, 2 टायमाचं अन्न मिळत नव्हतं. 2 टायमाचं अन्न ह्या त्या लखाप्पालाच्या घरी मिळत नव्हतं. लहानाचा मोठा लखाप्पा व्हायला लागला. दिसायला लागलं की आपली भावंड आपल्याला उपाशी राहावं लागतं. आई बापाला मदत करावी म्हणून राबायचा विचार केला. लहान पोराला कोण काम देणार? शेवट लखाप्पा आपल्या रामा बेकिरेकडे गेलाय. रामा बेकिरे चुलताय, नामांकित पहिलवान आहे त्या भागातला. आणि रामा बेकिरेकडे गेल्यावरती रामा बेकिरेला आवाज दिला. तसा बघितल्याबरोबर रामा बेकिरेनं शिव्या द्यायला सुरुवात केली. सांगितलं, पळा रे म्हणला, दरिद्र्याची पोरं दरिद्रीच राहणार, आला असताल भीक मागायला, चालते हो म्हणला इथून. आणि असं म्हटल्याबरोबर हात जोडलं, त्यांनी सांगितलं, मी काही मागायला आलो नाही हो काका, माझं काम आहे तुमच्याकडे. अरे काय काम काढलंच म्हणला माझ्याकडं, पैका पाणी धान्य धुन्य मिळणार नाही, घरात काही शिळं पाका असेल तर घेऊन जा. नाही म्हणला, बसला होता त्याच्या समोर आला आणि हात जोडून सांगितलं, काका तुम्ही लय मोठं पैलवान आहे, मला तुमच्यासारखं पैलवान बनायचंय. आणि असं म्हटल्याबरोबर राग आला, लात घातली. अरे माझी बराबरी करायला निघाला म्हणला, दरिद्र्याची पोरं दरिद्रीच राहणार, तुपातलं खावा लागतं, त्याशिवाय पहिलवान बनत नाही, भीक मागून कोण पहिलवान बनतं का, चालता हो म्हणला इथून. पाय धरलं त्या पोरानं, माई दादांना पाय धरलं लखाप्पा बेकिरे आपल्या सख्या चुलत्याचं रामा बेकिरेंचं पाय धरलं, सांगितलं असं करू नका, मी कष्ट करल, मी राबल, पण मला कुस्ती शिकवा. हाकलून दिलं, लात मारली, दार दिशी भिंतीवरती जाऊन पडलं आणि टिंगुळ आला. लागलं जोरामध्ये, पळत सुटलं, रडायला आलं, गाव घराच्या बाहेर गेलं, रडत बसलं मोठे मोठे.
आईकडे गेलं, आईला कळलं लेकरू माझं रडलंय. विचारलं काय झालं रे बा लकापा? सांगितलं मला काकाने मारलं ग. आई सांगू लागली का र कशाला जाता, अरे त्यानं आमासनी बी मारलं, तुझ्या बाला बी मारलंय, नका र जाऊ त्यांच्याकडं. पण आई बापाचं हाल दिसत होतं, बहीण भावंडाचं हाल दिसत होतं. माझी दोन टायमाची चूल सुद्धा घरामध्ये पेटत नव्हती, एवढी बेकार परिस्थिती. कधी कधी शिळी तुकडं खाऊन जेवावं लागायचं, इतक्या बेकार परिस्थितीमध्ये. आणि स्वतः कुस्ती करायचं ठरवलं, मग कुस्ती 13व्या वर्षी कुस्ती सुरू केली. रेवड्यावरती कुस्ती करायची, ते गोळा करायचे आणि आपल्या सगळ्या भावांच्यात मिळून खायचं, त्यांना खाऊ घालायचं. लहानाचा मोठा होत गेला, चाराण्या बाराण्यावरती कुस्ती सुरू झाली आणि हळूहळू 2, 5, 10 रुपयाची कुस्ती करू लागला आणि आईबापाला मदत करू लागला. तो लक्कप्पा बेकरे साल 1920, 20 वर्षाचा चांगल्या जत्रेमध्ये गेला आणि तिथं सांगितलं, ए म्हणला अरे एवढा चांगला पैलवान आपल्या देवाला जायला जाऊन भेटत नाहीस वैर. म्हणला कुठं? आप्पाच्या वाडीचा हलसिद्धनाथ म्हणला आपला देव आहे. आणि 20 पासून हलसिद्धनाथाला जायला सुरुवात केली. दर अमोशाला जाणं आहे, यात्रेला, होमपौर्णिमेच्या यात्रेला जाणं आहे आणि त्या देवाचं दर्शन घेऊन कुस्त्या करणं चालू आहे चालू आहे. साल 1925ला माहीत पडलं बाळू देवर्षी नावाचा कोणतरी मोठा देव आहे. आणि तो विचारायचा कुठेही तो देव? म्हणले तो देव एका जागेवरती नसतो. साल 1926ला भोम पौर्णिमेची यात्रा देव स्वतः तिथं आलेला आहे. जसा देव आला तशी एकच कलका उडलाय, देव आला, देव आला, देव आला, देव आला. आणि मग हा पळायला लागलाय की देव आला, देव कुठे आहे बघण्यासाठी. विचारतोय कुठेही देव? सांगू लागला अरे बाळू देवर्षी नावाचं देव आल्या. ती अख्ख्या गर्दीमध्ये घुसायला लागला, पण दर्शन झालं नाही, भेट झाली नाही, मामा भेटलाच नाही. वाईट वाटलं, देव मला भेटलाच नाही, त्याला घरानं सांगावं. 26 गेलं, 27 गेलं आणि साल 1928 भोम पौर्णिमेची यात्रा केली, देवाची भेट झाली नाही, फक्त देवाचा फेटा दिसला. वाईट वाटलं, माघारी आला. असं काय चुकलं, काय माझं कर्म वाया चुकीचं झालं की मला बाळू देवाची भेट होत नाही, बाळू आज्याची भेट होत नाही, बाळू देवर्षांची भेट होत नाही. आणि कर्मधर्म संयोगानं ज्या ब्राह्मणाचं शेत केलं होतं तिथून बकरी दोन्हीच्या गावाला चालली होती. साल 1928, सगळं बिराड समोर आहे. आणि चालल्यावरती विचारलं, हे म्हणला कुठलं एवढं मोठं बिराड, कुठं चाललायसा? तेव्हा गडी सांगू लागला, अरे म्हणले तुला ठाव नाही का, ही बाळू देवर्षाची बकरी आहे. बाळू देवर्षाची बकरी म्हणल्याबरोबर आनंद झाला, अरे मामाची बकरी आली, माझ्या देवाची बकरी. हात आडवा लावला, सांगितलं ही माझं 9 एकराचं रान आहे, त्या रानामध्ये चरू द्या. सगळी बकरी रानामध्ये चरायला लावली, सगळी मेंढक्यांनी बकऱ्या सोडली, चरायला लागलं. घोडी तिथं थांबली, घोडी चरायला लागली. आणि बाकीच्या गडी माणसाबरोबर मामा चालत यायला लागला. आणि देवानं जसं बघितलं बकरी रानामध्ये चरतात, देव रागानं लाल झाला आणि देवानं भडाभडा आचकाट इचकाट शिया द्यायला सुरुवात केली. गड्यांना आवाज दिला देवानं, ए म्हणला सुकाळीच्या हो, अरे कुणाचं घर पेटवाय निघाला सा? ए म्हणला कुणालाही रानामध्ये बकरी सोडली र?
अरे मला का तुम्ही विचारलं नाही? ए म्हणला सुकळीच्या का तोंड शिवलं वैरे तुमचं? ए म्हणला कुणाचं वाटोळं करायला निघाला सा? ए म्हणला एका एकाला घोडा लावतो रे म्हणला सुकळीच्या हो. ए देव रागाला भडा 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 अचकाट इचकाट शिव्या देवानं दिल्या. थरथर कापायला लागली गडी. ह्याच्या लक्षामध्ये आलं की आता देवाला शांत नाही तर देव काहीतरी बोलून जाईल. समोर आला, हात जोडलं, सांगितलं, हे मामा, ह्यात तुझ्या गाड्याचा काय बी दोष नाही रे. अरे ही नग म्हणत होती, पर म्या सांगितलं की बकरी चरू दे. अरे देवा लय वाईट दिस आहे ती. अरे तुझे बकऱ्याचं पाऊल माझ्या शेताला लागलं, माझ्या पाठीमागचा बिकाळ नाहीसा होईल र, म्हणून मी इनवणी केली. हात जोडलं, गुडघ्यावर बसला, हात जोडून पाया पडला देवाच्या. देवाला भक्तिभाव कळला, मायेनं हात फिरवला पाठीवरती, होट म्हणला रे लखापा चल रे म्हणला रांड. त्या पाठीवरती थाप टाकली आणि बांधावरती देव गेला, पायाची पिढी मारली आणि हनवटीला काठी लावली ह्या भगवंतानं. आणि देव तिथं उभा राहिला. बकरी चरून झाली आणि लखापानं सांगितलं, देवा घर जवळ आहे, घराच्या शेजारी तुझा तळ पडू दे. आनंदानं मामाचा तळ त्याच्या शेजारी पडला, बकऱ्याचा तळ पडला. तो दिवस गेला. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी रामा बेकिरे चुलता बरोबर 4-5 टगे होते, हातामध्ये काळी छत्री आहे, धोत्राचा सोगा पायामध्ये जोडं घातलेलं आहे, कोटवरनं घातलेला आहे. आणि मामांच्या समोरून चालला आणि मामाकडे बघितलं, मिशावरती ताव मारला, धोत्राचा सोगा मागं टाकला आणि आपापसामध्ये बोलून मोठ्या मोठ्यानं हसायला लागलं. लखापा बेकरीला वाईट वाटलं, अरे मला बोललासा, माझ्या आईबापाला मारलंय, पण माझ्या देवाला तरी काय म्हणू नकासा. तसं मिशावरती ताव देत मामाकडे बघत निघून गेला. मामाने विचारलं, लखापा कोण आहे रहा? तेव्हा सांगितलं, मामा ह्यो माझा चुलता आहे, माझा काका आहे. असं वय. तो दिवस गेला, दुसरा दिवस गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला लखापा बेकरीन बरोबर 5-6 माणसं बरोबर आहेत, रामा बेकरीन 5-6 माणसं बरोबर आहेत. मामांच्या समोर आला आणि मोठ्या आवाजामध्ये बोलायला लागला आणि हसायला लागला आणि सांगायला लागला, अरे म्हणला दरिद्र्याची पोरं दरिद्री राहणार. अरे कुठल्या बी गोंधूच्या नादी लागून काय भलं होतंय वय? अरे असं सुया दोर बिबुव नारळ देणार म्या लय देव ऋषी बघितलं. अरे ही समधी पोट भरायची विद्या हाय. देव ऐकतोय, देव घुंगडीवरती दोन पायावरती बसलाय, लखापा जवळ आहे. वाईट वाटलं, जावण काकाच्या पाया पाडावून सांगावं, मला दोन तोंडात मार पर माझ्या देवाला बोलू नकस. लखापा निघाल्याबरोबर देवानं आडवा हात लावला. तिकडे रामा बेकिरे बोलत होता, आपसी माणसं हसत होती. अरे असं लय म्या बघितलं, ही समधी पोट भरायची विद्या.
अरे कोण काय देव असतंय वय? अरे ही समधी जगायला निघाली ती. असं लय देव ऋषी मी बघितलं, ह्यानी कोणाचं बी बरं होत नसतं या. ते मोठे मोठे हसायची, मामाला नावं ठेवायची आणि मिशावरती ताव मारत नावं ठेवत ठेवत निघून गेले. त्या दिवशी लखापा बेकिरे संध्याकाळ झाली, लखापा बेकिरेला मामानं सांगितलं, हे म्हणले लखापा, अरे घरला घेऊन जाणार नाहीस वय रे तो? होय की म्हणला देवा, चला की.